Kolhapur शहर परिसरात गुन्हेगारी कारवाया करून सामाजिक शांतता आणि कायदा सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या एबी गँगवर पोलिसांनी कारवाई केली आहे. या टोळीतील अक्षय बागडी, सौरभ जाधव आणि साहिल शेख या तिघांना Kolhapur जिल्ह्यातून 1 वर्षासाठी हद्दपार करण्यात आलंय. गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या अक्षय बागडी याच्या एबी या टोळीविरोधात शाहूपुरी पोलिसांनी हद्दपारीसाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. गडहिंग्लजच्या उपअधीक्षकांनी सविस्तर चौकशी करून एबी गँग विरोधातील अहवाल पोलीस अधीक्षकांना सादर केला होता. त्यानंतर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या टोळीतील सदस्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी अवधी दिला होता. खुनाचा प्रयत्न, गर्दी, मारामारी, खंडणी, गंभीर दुखापत, मालमत्तेचं नुकसान असे गंभीर गुन्हे एबी गँगवर दाखल आहेत. त्यामुळे एबी गँगचा प्रमुख अक्षय बागडी, सौरभ जाधव, साहिल शेख या तिघांना Kolhapur जिल्ह्यातून 1 वर्षासाठी हद्दपार करण्यात आलंय.